दे, ज्ञान दे परमेश्वरा. ही लहान प्रार्थना येशू प्रभूच्या नावात विश्वासाने करतो आणि मागतो म्हणून आहे. बघा, मी ज्या ज्या वेळेस संदेश बनवलेला आहे आणि त्या त्यावेळेस माझी खूप इच्छा असते की मी पहिला तुम्हाला प्रश्न विचारतो आणि मी प्रश्न विचारतो. चालेल ना? सोपे असतात माझे प्रश्न, काही जास्त हेवी नसतात, जास्त नाही काय डोकं जड करायला असं काही नाही. माझा प्रश्न असा आहे, सगळ्यांनी उत्तर द्या, ज्याला जमेल त्यांनी उत्तर द्या. आपल्याला सगळ्यात जास्ती त्रास कुठल्या व्यक्तीकडनं होतो? हा, आपल्याच व्यक्तीकडनं होतो. आमेन. अजून आवडत्या व्यक्तीकडनं जास्त त्रास होतो. सगळ्यात जास्त छळवणूक कुठल्या व्यक्तीकडनं होतो? कुठून होतं? अजून परत ते मावशी पण तेच सांगते की आवडत्याच व्यक्तीकडनं होती. मला माहिती आहे की सगळ्यांना हे उत्तर एकदम तोंडपाठ आहे, पण काही लोक बोलत नाही. काही लोकांना घरातनं छळण होत, त्रास होतो, तरी देखील ते काय करतात? मिठूटपणे, काय म्हणतात, निमूट, हा हा निमूटपणे ते सहन करतात. काही लोकांना कामातनं त्रास होतो, काही लोकांना मंडळीतनं त्रास होतो, चर्च मधनं त्रास होतो. लक्षात येतं का? माझा आवाज येतोय का? थोडस खरखर येतो का आवाज?
नाही येत.
प्रियांनो, त्रास झाल्यानंतर आपल्या डोक्यात काय विचार येतात? काय येतात? काय येतात विचार?
त्या व्यक्तीबद्दल
राग निर्माण होतो. अजून बोला, पटापटा बोला. मला एक तास दिलाय त्यांनी, मी खरंच एक दीड तास सांगितलं त्यांनी, पण मी कमीत कमी एक तास तरी घेईन, तुम्ही बोलले नाही. काय होतं? त्रास होतो. अजून
लांब जावं वाटतं.
विचार काय येतात आपल्या मनात? लांब
जावं वाटतं.
काय करू पण नाही शकत त्या व्यक्तीला. काय विचार येतात आपल्या मनात?
असं वाटतंय तर काय करू काय
ह्याच काय करू असं खरंच येतं मनात, पण काय करू शकत नसतो आपण. का? आमेन. प्रियांनो, आपल्या डोक्यामध्ये असे विचार येतात, जर मी ह्या व्यक्तीला काय करू शकत नाही ना, तर ह्या व्यक्तीला माझ्या गेल्यानंतर माझी किंमत. आपले विचार मी ह्या जगातनं संपवल ना त्या वेळेस माझी खरी किंमत त्यांना कळेल. बरोबर ना? काय विचार असतात आपल्या डोक्यात? याच्या व्यतिरिक्त असतात का? हेच विचार असतात का नाही? म्हणून आपण काय करतो, स्वतःला संपवायचा प्रयत्न करतो, रोज स्वतःला संपवायचा प्रयत्न करतो. ते नाही झालं की आपण व्यसनाच्या अधीन जातो, कदाचित त्या व्यसनाने आपण दुर्लक्ष होईल आपलं तिकडे. असे विचार करत करत आपण काय करतो, स्वतःला संपवायच्या प्रयत्नात आपण असतो. आणि तुम्हाला माहितीये का, ह्या जगातनं काही लोक संपलेली आहेत आणि आपणही त्या गोष्टीचा त्रास करत आपणही स्वतःला संपवायचा प्रयत्न करत असतो. बरोबर आहे काय? काय वाटतं तुम्ही मला सांगा, जर आपल्या आपल्या जीवनाचा आपल्या जीवनाची समाप्ती झाल्यानंतर तरी मला तुम्ही सांगा किती दिवस ती लोक, ती व्यक्ती तुम्हाला आठवणीत ठेवेल? आपल्या डोक्यात येतं विचार की बाबा मी गेल्यानंतर ह्याला फरक पडेल, मी गेल्यानंतर ह्याला कळल, मी गेल्यानंतर ह्याच्यामध्ये ह्याला कळेल की माझी किंमत काय आहे. हे आपले विचार असतात. आणि म्हणून आपण स्वतः संपवायच्या नादामध्ये अनेक लोकांनी आपलं जीवन गमावून बसलेले आहे. काय हो, किती दिवस लोक आठवणीत ठेवतील? थोडे दिवस. लय जवळचा असेल ना, एक वर्ष, खूप जवळचा होतो. पण आता खूप अवघड आहे, हा काळ त्यावेळेला डेंजर आहे ना. लोक सहा महिने कुठं नाही होत की लगेच कामाला जा, पुढं चांगल्या ठिकाणी हे कर, हा विसर पडतो.
दहा दिवसांनी
किती दहा दिवसांनी मावशी म्हणजे किती तरी
एक महिना. दहावा झाला की दहावा झाला की
दहा दिवसांनी तो आता. आणि माणसाची परिस्थिती आजच्या काळात तशी सांगू शकत नाही. काही लोक लय जवळचा असेल तर एक वर्ष, लय तर लय सहा महिने खूप चांगले मित्र, चांगला मित्र असेल तर त्याला दोन महिने त्याच्याबद्दल विचार करते. घरातले जर असतील ना तर एक सहा महिने वर्षभर, बरोबर. कालांतराने ते तुम्हाला काय करतील, विसरून जातील.
विसरून जातील.
तुमच्या लक्षात येते का? त्यांना काही फरक नाही पडणार. लक्षात येते? ते विसरून जातील. आणि तो जर फरक कोणाला पडत असेल, जर तुमच्या जाण्याने, तुमच्या त्रास करून घेण्याने जर कोणाला सगळ्यात जास्ती फरक पडत असेल ना, तो दुसरा तिसरा कोणी नसून तो फक्त आणि फक्त प्रभू येशू ख्रिस्त आहे.
आमेन.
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 तो काय म्हणत आहे माहिती? तुम्हाला माझ्या प्रतिरूपाचं बनवलंय. प्रतिरूपाचं म्हणजे तुमच्या लक्षात आलं का? कोण म्हणतंय?
परमेश्वर निर्माण करता काय म्हणते, मी तुम्हाला माझ्या प्रतिरूपाचं बनवलेलं आहे. शास्त्र सांगतं यशया एकोणपन्नास पंधरा आणि सोळा, पोटच्या आईला पोटच्या बाळाचा विसर पडेल काय? काय वाटतं,
आईला पोटच्या बाळाचा विसर पडेल का?
पडेल का आईला विसर पडेल? आपण काय म्हणतो, नाही अजून पडतो. आई वडील लेकरांना सोडून जाते आजच्या काळामध्ये, लेकर आई वडिलांना सोडून जाते, काही घेणं देणं नाही पडलं असं. आणि आपण त्यांच्या विचारामध्ये आपलं आयुष्य संपवून टाकतो. आपण म्हणतो की मी गेल्यावरती यांना फरक पडल, त्यांना फरक पडल, याला असं कळल, त्याला तसं कळल. प्रियांनो, हे सगळं आहे, हे सगळं काय लक्षात येतंय? कोणालाही तुमचा जाण्याने फरक पडणार नाही. फरक जर पडत असेल तर तो आणि फक्त आणि फक्त प्रभू येशू ख्रिस्ताला. तो म्हणतो मी तुमचं नाव माझ्या तळ हातावर कोरले. कुठे तळ हातावर कोण कोरतो नाव?
तर हातावर.
तळ हातावर. आपण एखादं नाव काढतो खूप असं शांतपणे वाटलं, कोणाचं काढतो सगळ्यात आधी कोणाचं येत नाव?
बायको बायको किंवा
बायको.
बायको किंवा जवळची एखादी भाऊ बहीण किंवा आई वडील, तर आईवर खूप प्रेम असेल तर त्याच्या आई, त्याच्या ह्याच्यावर आई असतात. म्हणजे प्रिय व्यक्तीचं नाव आपल्या हातावर. तुम्हाला सांगू द्या, आपण ख्रिस्तासाठी प्रिय व्यक्ती आहे.
आमेन आमेन.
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 जगासाठी जरी आपण टाकलेले आहोत, धिक्कारलेले आहोत, पण ख्रिस्तासाठी, लक्षात आलं का, आपण प्रिय व्यक्ती आहे. म्हणून तो काय म्हणतो, तुमच्या डोक्यामध्ये, माझ्या डोक्यामध्ये असे विचार येतात, माझ्यासाठी काय मी कल्पना नाही, कोण कल्पना करत आहे, माझ्यासाठी कोण विचार करत आहे, कोणाला माझं काय घेणं देणं पडलेलं आहे. बोलतो बोलतो का आपण स्वतःला, यार मी एवढा राब राब राबतो माझ्या फॅमिलीसाठी, मी राब राब राबतो माझ्या मंडळीसाठी, मी राब राब राबतो माझ्या बायकोसाठी, नवऱ्यासाठी. यांना काय फरक पडत नाही, यांच्या काही योजना नाही माझ्यासाठी, हे यांचं जीवन जगत आहे, यांना गेल्यावरती कर असं आपण बोलतो ना. परंतु तुम्हाला सांगू द्या, जरी त्यांच्याकडे योजना नसतील, त्यांच्याकडे काही नियोजन नसेल, पण शास्त्र सांगतं परमेश्वराकडे तुमच्यासाठी यो-, योजना आहे. यिर्मया एकोणतीस अकरा वाचा.
परमेश्वर म्हणतो, तुम्हाविषयी माझ्या मनात जे संकल्प आहेत ते मी जाणतो. ते संकल्प हिताचे आहेत, अनिष्टाचे नाहीत. ते तुम्हास तुमच्या भावी सुस्थितीची आशा देणारे आहेत.
आमेन. परमेश्वर काय म्हणतो? तुमच्यासाठी माझ्याकडे संकल्प आहे, तुमच्या जीवाचा का नाश करता? लक्षात येते? हे कोण बोलत आहे?
एकोणतीस
परमेश्वर बोलत आहे. म्हणून प्रियांनो, आपल्याला आपल्या जीवनाकडे लक्ष द्यायचं, आपली किंमत करायची.
यशया एकोणतीस मला
कोणाला तुमच्या किमतीच काही पडलेलं नाही. तुमचं मौल्यवान फक्त, तुमचं मोल फक्त आणि फक्त ख्रिस्ताला आहे. आमेन. त्यांनीच फक्त तुम्हाला आणि मला विकत घेतलं म्हणून आज आपण इथं आहोत. जगात किती लोक आहे, करोडोनी लोक आहे, आणि इथं आपण किती आहोत? बोटा मोजणे, बरोबर का? का? कारण त्यांनी तुमच्या आणि माझ्यासाठी किंमत मोजली.
आमेन.
आमेन. आणि त्या आत्म्याने तुम्ही इथं आलेला आहात.
आमेन.
म्हणून प्रियांनो, जीवन जगत असताना इथून पुढे हे लक्षात ठेवा, आपलं जीवन हे सामान्य नाहीये. किंमत करा आपल्या स्वतःची. आमेन.
आमेन.
आपल्या शरीराची किंमत करा, आपल्या स्वतःची किंमत करा, स्वतःकडे लक्ष द्या. आमेन.
आमेन.
कारण तुम्हाला सांगू द्या, अनेक भाऊ बहीण आहेत की जे तुमच्याकडे बघून तुमच्या वस्तीमध्ये जातात. लक्षात आलं का मी काय म्हणलो?
आमेन.
तुमच्याकडे बघून त्यांचं जीवन चाललेलं असतं. तुम्ही किती चांगले राहता, किती चांगलं बोलता, एवढ्या वस्तीमध्ये राहून पण तुम्ही सुशिक्षित बोलता, अधीन नाहीये. बाबा ख्रिस्ताचे लेकरं ना जिथं कुठं थांबतील ना, कसे दिसतात?
उठून दिसत.
उठूनच दिसतात. आमेन.
आमेन.
उठूनच दिसतात. त्यांना झाकायची गरज नाही किंवा त्यांना लपवायची गरज नाही. ते जिथं कुठं असतील तिथं उठूनच दिसतात. कारण ख्रिस्त आहे ना, हा प्रेम देणार. आमेन. आणि त्याची लेकरं पण कशी असतात तो, त्याच्यामधनं फक्त प्रेम आणि प्रेम आणि प्रेमच निघतं. आणि त्याच्यामुळं अनेक लोक तुम्हाला आणि मला बघून जातात. त्यांच्यासाठी तुम्ही जगा. अनेक वेळा आपण म्हणतो की बाबा या लोकांना काय फरक नाही, पण प्रियांनो त्या लोकांना सोडा, पण आता तुम्ही त्या लोकांसाठी जगा जे तुम्हाला बघून जगतात.
आमेन.
आमेन. ज्याला तुमची गरज आहे ना त्या व्यक्तीसाठी तुम्ही जगा. लक्षात येतं?
ख्रिस्त म्हणतो की माझ्याकडे तुमच्यासाठी योजना आहे. वेळ आहे प्रियांनो, प्रत्येक गोष्टीला वेळ आहे. आपल्याला कसं असतं माहितीये का, तूप खाल्ले की रूप आलं पाहिजे. प्रियांनो तुम्हाला सांगू द्या, परमेश्वराकडे आपल्याकडे परमेश्वराकडे आपल्यासाठी योजना आहे आणि त्या आपल्या हिताच्या आहे. लक्षात आलं?
आमेन.
अहित अहिताच्या नाही.
आमेन.
फक्त परमेश्वरच असा आहे, त्याला जास्ती फरक पडेल. ज्यावेळेस तुम्ही या जगातनं जाताना, ज्यावेळेस तुम्ही असे वाईट विचार करताल ना, तर सगळ्यात जास्ती फरक तुमच्या पित्याला पडेल, परमेश्वराला पडेल, प्रभू येशू ख्रिस्ताला पडेल. कारण त्यांनी तुमच्या त्याच्या हाताने तुम्हाला बनवले.
आमेन.
शास्त्रात सांगतं स्तोत्रामध्ये सव्वीस मध्ये की आईच्या गर्भात तुझी हाडं होण्याच्या आधी मी तुला ओळखतोय.
आमेन. आमेन.
विचार करा, म्हणजे परमेश्वराला किती आपली ओळख आहे. अहो लोक चालतात ना, आता एवढी त्याला मदत केली, पण तो दुसऱ्या वेळेस ओळखायला मदत ओळखायला तयार नसतो.
तयार नाही.
कधी रे बाबा असं करतो, पैसे घेतो भरमसाठ आणि नंतर काय म्हणतो, कधी रे बाबा. पण परमेश्वर काय म्हणतो, तुझ्या आईच्या उदरात तू तुझी घडणघडण होत होती ना, त्याच्या आधीपासून मी तुला ओळखतो, त्याच्या आधीपासून माझ्या माझी तुझ्यासाठी योजना आहे. लक्षात आलं? म्हणून प्रियांनो आपल्याला ख्रिस्तासाठी जगायचं. आमेन. ख्रिस्त आहे ना, तुमच्याकडं बघून तुमच्याकडं बघून असं मी म्हणेल, आज पण परमेश्वर त्या पृथ्वीला असं आवरून धरलेलं, तो फक्त तुमच्याकडे बघतो. लक्षात आलं का? बायबल सांगतो जर परमेश्वराने त्या पृथ्वीवर हात काढला ना तर काही पण होऊ शकतं. राईट ना?
बरोबर.
परमेश्वराने हात जर निघला तर काही पण होऊ शकतं. प्रियांनो, परमेश्वराचा हात जर पृथ्वीवर आहे, काही चांगल्या लोकांसाठी आहे. आमेन. आज पण तो त्या लोकांकडे, वाईट लोकांकडे जास्ती बघत नाही जेवढं तुमच्याकडे तो बघतो. लक्षात आलं? म्हणून आपल्याला जगायचं आणि असं जगायचं एकदम नाही का, मी ख्रिस्ताचा आहे, मी देवाचं लेकरू आहे. तो म्हणतो मी तुम्हाला मौलाने विकत घेतलं. म्हणून प्रियांनो तो म्हणतो की तुम्ही माझे वारसपुत्र आहात. वारसपुत्र कोणाला म्हणतो आपण? कोणाला बोलतो? असंच पण रोडच्या माणसाला बोलतो का?
नाही नाही आपल्या स्वतः.
होय, ये इकडे, ये बाबा, ये इकडे, तू माझा वारस बोलतो का आपण?
नाही.
जी व्यक्ती आपल्या हक्काची असते स्वतःची.
हक्काची व्यक्ती, जी व्यक्ती आपल्या हक्काची असते ना तीच फक्त बोलते अशी. म्हणून प्रियांनो तुम्हाला सांगू द्या, बायबल सांगतं तुम्ही माझे वारसपुत्र आहात. कोण आहात?
आमेन. वारस.
वारसपुत्र आहात. तुम्ही सामान्य व्यक्ती नाहीये. त्याच्यामुळं आपल्या स्वतःची किंमत करायला लागते.
आमेन.
आमेन. आज करून किती जण आनंदी जीवन जगणार?
हम्म.
आजपासून किती लोक असे विचार करायचे सोडून द्याल जे मी आधी सांगितलं. प्रियांनो, आपल्याला हे लवकर सोडायचं. लक्षात आलं का? असे वाईट विचार जे आपल्याला संपवायच्या मार्गावरती आहेत, व्यसनात घेऊन जाणारे आहेत, असे विचार विचार आपल्याला सोडायचे. आपल्याला ख्रिस्तासाठी जगायचंय. जे आपल्याला बघून जीवन जगतात त्या व्यक्तीसाठी आपल्याला जगायचंय.
आमेन.
आमेन. लोकांना काही घेणं देणं नाही. काय लोकांना खरं सांग, आपल्या असण्याने नसण्याने काही फरक नाही. मी सांगितलं ना, वर्षभर जास्तीत जास्त तुमची आठवण करतात, नंतर फोटो तरी असतात, नाही तर आठवणीतच राहतात. सॉरी, ही सत्य घटना आहे. म्हणून आज आपण आहोत आहोत ना, हात वर
आमेन. आमेन.
तर आहोत तर आपण आपलं जीवन विचार करा, आपण पुढे चालवलं. त्याच्या छळाला कंटाळून जाऊ नका. त्याचा स्वभाव नाही बदलला तर तुम्ही त्याच्यासाठी प्रार्थना करा. लक्षात आलं का? हा विचार डोक्यात नका आणू की माझ्या गेल्यानंतर त्याला कळेल.
आमेन.
हे शब्द देवाकडनं नाहीये. आलं लक्षात? हे शब्द देवाकडनं नाहीये, हे विचार देवाकडनं नाहीये. देवाने त्यासाठी नाही होतो मला मला घडवलं, मरासाठी घडवलं का देवाने? काय सांगतो वचन? तुम्ही जीवन निवडावं. काय निवडावं? तुम्ही जीवन निवडावं म्हणून मी तुम्हाला घडवले, तुम्ही मरण निवडावं म्हणून नाही. आपले विचार आता आपण बदलले पाहिजे. मरण मरण मरण, हे मरण केवळ सैतानाकडे नाही. लक्षात आलं का? कारण शास्त्र सांगतं योहान दहा दहा, चोर येतो घात आणि नाश करायला, मी तर आलोय तुम्हाला जीवन द्यायला.
जीवन द्यायला.
ते पण कसलं?
सार्वकालिक.
बोला, सार्वकालिक जीवन.
सार्वकालिक.
किती जणांना पाहिजे सार्वकालिक जीवन? असे विचार ठेवा की मला सार्वकालिक जीवन पाहिजे, मला मरण नाही पाहिजे. आमेन. देवबाप करो ह्या गोष्टी समजायला <clears throat> परमेश्वर तुम्हाला आणि मला मदत करतो. आमेन.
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 Praise the Lord. किती सुंदर शब्द आहेत परमेश्वराचे. आमेन. Thank you so much विशाल भाऊ. खूप अद्भुत शॉर्ट मध्ये त्यांनी देवाचं प्रेम जे आपल्यासाठी आहे ते व्यक्त केलेलं आहे. जगात आपली आठवण फार थोड्या वेळासाठी राहते, परंतु परमेश्वर म्हणतो मी तुझी आठवण चिरकाळ ठेवतो. आमेन.
Amen.
कारण का वचन सांगतं तुम्ही मोलाने विकत घेतलेले आहात. होतं बऱ्याच वेळेला प्रियांनो की आपल्या जीवनामध्ये दुःख त्रास येतात, असं वाटतं की सगळ्यांनी सोडलंय, आता काय मी एकटाच उरलोय. आणि मग त्या दुःखाला सामोरे जात असताना आपण काय विचार करतो की बाबा संपून टाकावं एकदा, काय कोण ओळखतंय मला, कुणाला माझी ओळख आहे, कुणाला माझी किंमत आहे. पण प्रभू म्हणतो की तू मोलाने विकत घेतलेला आहेस.
Amen. Amen.
आमेन. आपण आपल्या एकदा हृदयावर हात ठेवून बोलूया की मी मोलाने विकत घेतलेला आहे. बोला,
मी मोलाने विकत घेतलेला आहे.
मी येशूच्या रक्ताने विकत घेतलेला आहे. आमेन.
Amen.
किती महत्वाचे शब्द आहेत प्रियांनो हे, जे ख्रिस्ताने आपल्यासाठी बोललेला आहे.
Amen.
जग आपली किंमत करणार नाही. ऍक्च्युली त्यांनी खूप शॉर्ट मध्ये सांगितलं, पण याच्या अगोदर पण ते जेव्हा त्यांनी आम्हाला संदेश दिला की बघा एखाद्या वेळेला अपघात होतात किंवा मनुष्य सोडून जातो, त्याची आठवण किती काळ राहते मनुष्याला? जास्तीत जास्त दहा दिवस, नाही का? परंतु परमेश्वर म्हणतो मी अगणित किंवा चिरकाळ मी तुझी आठवण करतो. आणि एवढंच नाही तर तो आपल्यासाठी रोज पित्याकडे प्रार्थना करतो. एक वेळ आपण प्रार्थना करणं विसरून जातो नाही का, पण प्रभू म्हणतो की मी पित्याजवळ रात्रंदिवस तुझ्यासाठी प्रार्थना करतो. आमेन.
Amen.
इतका आपला परमेश्वर चांगला आहे आणि त्याचा चांगुलपणा सदा सर्व काळ आहे. म्हणून कधीही असा विचार करू नका की मी हे जग मला ओळखत नाही किंवा माझी किंमत नाहीये. परमेश्वराला तुमची किंमत आहे. आमेन.
Amen.
देवाला धन्यवाद असो या सुंदरशा वचनासाठी. आपण उभे राहूयात आणि प्रार्थना रूपाने घेऊया.